आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी, मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनंतर सरकारनं त्यावर सकारात्मक पाऊल उचलल्याचं दिसतंय. गॅझेटच्या तपासणीसाठी हैदराबादला अकरा जणांची टीम रवाना झाली आहे. ही टीम हैदराबाद संस्थानातल्या नोंदी तपासणार आहे. यापूर्वीच झालेल्या मागणीनुसार हैदराबाद संस्थानमधील गॅझेटची ज्या पद्धतीनं नोंदणी करण्यात आली होती त्या नोंदी तपासा आणि तशाच पद्धतीचा महाराष्ट्रात निर्णय घ्या अशी जरांगेंची मागणी होती. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राहुल, अखेर बऱ्याच काळाने या गॅझेटच्या तपासासाठी टीम पाठवली जाते, काय याचा फायदा नेमका महाराष्ट्राला होऊ शकतो?
अत्यंत महत्वाची ही घडामोड आहे. मनोज जरांगे पाटील यांचं सरकारला दिलेलं जे अल्टिमेटम आहे ते संपायला अवघे दोन दिवस उरलेले आहेत.
हम्म
आज दहा तारीख आहे, अकरा आणि बारा, दोन दिवस. या दोन दिवसामध्ये हे अकरा जणांचं जे पथक आहे ते पथक निजाम कालखंडातल्या हैदराबाद संस्थानातल्या गॅझेटची पाहणी करणार आहे. आता ते प्रज्ञा यासाठी महत्वाचं आहे की त्या गॅझेटमध्ये मराठा समाज मराठवाड्यातला हा छत्तीस टक्के आहे आणि तो कुणबी आहे अशा नोंदी आहेत.
हम्म हम्म
आणि तो जर अहवाल राज्य सरकारनं स्वीकारला तर मनोज जरांगे पाटील यांचं जे म्हणणं आहे की सरसकट अशा पद्धतीनं आम्हाला आरक्षणाचा लाभ द्या, तर त्याच्यासाठीचा एक निकष सरकार स्वीकारेल असं दिसतं. गेल्या वर्षी पण छत्रपती संभाजीनगर विभागातल्या विभागीय कार्यालयातल्या सहा जणांच्या पथकानं हैदराबादला भेट दिली होती आणि त्यांनी तिथे याच पद्धतीच्या नोंदी घेतल्या होत्या. फक्त त्यातली कायदेशीर अडचण अशी आहे की हैदराबाद संस्थानातल्या नोंदीमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये हा कुणबी समाज मराठा जो आहे तो छत्तीस टक्क्यांनी आहे याची नोंद नाहीये.
हम्म हम्म
पण जर सरसकट पद्धतीनं हैदराबाद संस्थानातल्या ह्या आठही, कारण पूर्वी ते चारच जिल्हे होते, नंतर ते सहा हजार आणि आता आठ आहेत, तर आठही जिल्ह्यातले निकष तपासून ते जर मान्य केले गेले तर याचा अर्थ असा होतो की जे मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की हैदराबाद संस्थानातल्या गॅझेटचा पूर्ण स्वीकार करा, तर त्याला स्वीकारून राज्य सरकारने जर तो निकष कायदेशीर दृष्ट्या मान्य केला तर मग मराठवाड्यातला एकही मराठा बांधव हा ओबीसी आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहणार नाही, कारण हैदराबाद संस्थानातला तो निकष आहे.
हम्म
आणि त्यासाठीच हे अकरा जणांचं जे पथक आहे ते तिथे पूर्वी चार पत्र लिहिली होती राज्य सरकारनं हैदराबाद संस्थानला, परंतु त्यांनी आधी निवडणुकीचं कारण सांगितलं आणि नंतर प्रशासकीय कारणामुळे प्रतिसाद दिला नव्हता. परंतु आता हे अकरा जणांचं जे पथक तिथे हैदराबादमध्ये गेलेलं आहे ते पथक त्या अधिकृत नोंदी घेईल आणि ते महाराष्ट्रात परत येईल.
हम्म
म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची जी मूळची मागणी आणि मुख्य मागणी आहे त्याला सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. आता याला ओबीसी समाजाचे नेते आणि या आंदोलनाला विरोध करणारी मंडळी कसं बघतात आणि कायद्याच्या चौकटीवर ते कसं टिकतं ते बघावं लागेल. पण माझ्या मते ही सगळ्यात मोठी डेव्हलपमेंट आहे जर सरकारने हे जसंच्या तसं गॅझेट स्वीकारलं तर.
नक्कीच, आणि त्याचा फायदा जो आहे तो अर्थात मराठा समाजाला होईल आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला सुद्धा एकीकडे बळ मिळताना पाहायला मिळेल. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी.